रशियात एमबीबीएसचे शिक्षण घेण्यासाठी गेलेल्या आणि पाण्यात बुडून मयत झालेल्या इस्लामपुरा भागातील जिशान आणि जिया या दोघांवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. चार जून रोजी रशियात ही दुर्दैवी घटना घडली होती. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता दोघांचे शव इस्लामपुरा भागातील घरी आले. काही वेळातच दोघांचे अंत्ययात्रा निघाली. अंत्ययात्रेत शेकडो नागरिक सहभागी झाले होते. गांधलीपुरा भागातील कब्रस्थानमध्ये दोघांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिलदादा पाटील, ॲडव्होकेट ललिता पाटील, जळगावचे करीम सालार उपस्थित होते. जिशान व जिया यांचा नदीला आलेल्या पुरात वाहून चार जून रोजी मृत्यू झाला होता. मोठ्या शोध मोहिमेनंतर त्यांचे मृतदेह प्रशासनाला सापडले. त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केल्यावर सुमारे दहा दिवसांनंतर त्यांचे मृतदेह भारतात आणले गेले. गुरुवारी रात्री मुंबई येथे पोहोचले होते. मुंबई विमानतळावर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन रात्री अकरा वाजता मुंबईहून निघाले होते. सकाळी अकरा वाजता त्यांच्यावर दफनविधी करण्यात आली. दरम्यान जिशानचे वडील अशफाक पिंजारी यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या दिवशी मुलगा आणि भाचीवर अंत्यसंस्कार करण्याची दुर्दैवी वेळ कुटुंबावर आली. यामुळे अधिक दुःख व्यक्त केले जात आहे. कृषी प्रयोजनासाठी धारण केलेल्या भोगवटादार वर्ग दोन जमिनींचे भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतरण आठ मार्च दोन हजार एकोणीसच्या शासन अधिसूचनेत दिलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार करावे, अशा सूचना मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी जळगाव जिल्हा प्रशासनास दिल्या आहेत. भोगवटादार वर्ग दोन जमिनींचे भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतरण करताना जळगाव जिल्ह्यात काही अधिकारी अशी परवानगी देताना अकृषिक प्रयोजनासाठी रूपांतरणावर प्रतिबंध, वन विभागास आवश्यकता असल्यास जमीन शासनाला विनामूल्य परत करणे गरजेचे राहील, अशा स्वरूपाच्या अटी समाविष्ट करतात, असे जिल्ह्यातील काही नागरिकांनी निदर्शनास आणून दिले आहे. त्या अनुषंगाने मंत्री अनिल पाटील यांनी या सूचना दिल्या आहेत. ज्वारीच्या शासकीय खरेदीला मुहूर्त सापडला असून अतिशय कमी उद्दिष्ट दिल्याने शेतकी संघाच्या गोदामातच ज्वारी खरेदी सुरू झाली आहे. ज्वारी खरेदीचे आदेश आल्यानंतरही गोदाम उपलब्ध होत नसल्याने खरेदी होत नव्हती. मार्केटिंग फेडरेशनचे गोदाम बाजार समितीच्या आवारात उपलब्ध होते, मात्र त्यांची पंधरा लाख थकबाकी असल्याने मार्केटिंग अधिकारी गोदाम देऊ शकत नव्हते. अखेरीस तब्बल तेरा दिवसांनंतर तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी फक्त सव्वीसशे क्विंटल उद्दिष्ट असल्याने खरेदी केलेली ज्वारी शेतकी संघाच्या गोदामात ठेवण्याची परवानगी दिली आहे. पुरवठा निरीक्षक संतोष बावणे यांच्या हस्ते काटापूजन व धान्यपूजन करून खरेदीचा शुभारंभ झाला.
प्रथम शेतकरी काशीनाथ रामदास पाटील राहणार जानवे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी गोदाम व्यवस्थापक संगीता घोंगडे, शेतकी संघाचे व्यवस्थापक संजय पाटील, तहसील कर्मचारी भिकन गायकवाड, सचिन निकम, अरुण पाटील, शिवाजी मोरे, भिकन पवार, मापाडी गणेश बारी हजर होते. जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचा प्रलंबित पीक विमा व इतर शेतीविषयक अनुदान तात्काळ मिळावे यासाठी जिल्हा किसान काँग्रेसतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये ज्या महसूल मंडळात पावसाचा खंड पडून दुष्काळ पडला अशा मंडळांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा देण्यात यावा. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, वादळ तसेच रोगराईमुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला गेल्याने बाधित शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे ऑनलाईन तक्रार केलेली होती. त्या अनुषंगाने सदरील पीक विमा कंपनीने ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने पंचनामे देखील केलेले होते, मात्र त्यांना पीक विमा मिळू शकलेला नाही. पंधरा दिवसात मागण्या मान्य न झाल्यास किसान काँग्रेसतर्फे आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना जिल्हा किसान काँग्रेसचे अध्यक्ष सुरेश पिरन पाटील, कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती धनगर दला पाटील, बाजार समितीचे संचालक डॉक्टर अनिल शिंदे, किसान काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दिनेश पवार हे उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील भरवस फाट्याजवळ ट्रॅक्टरने दुचाकीला धडक दिल्याने दोघे जण जखमी झाल्याने ट्रॅक्टर चालकाविरुद्ध मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तालुक्यातील लोणसीम येथील रोहित दिलबर भिल व त्याचा थाळनेर येथील मामा शरद सुनील भिल मोटरसायकलने जात असताना त्यांना भरवस फाट्याजवळ ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठरा टी शहात्तर अठ्ठावन्नने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. अपघातात रोहित आणि शरद या दोघांच्या डाव्या गुडघ्याला जब्बर मार लागला, तसेच दुचाकीचेही नुकसान झाले. त्यामुळे दोघांच्या गुडघ्यावर धुळे येथे शस्त्रक्रिया करण्यात आली. उपचार घेतल्यानंतर रोहित भिल याने ट्रॅक्टर चालक बापू पाटील याच्या विरुद्ध मारवड पोलिसात फिर्याद दिली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल भरत श्रीराम इशी हे करीत आहेत. शेतीच्या हिस्स्यावरून दोन गटात हाणामारी होऊन तीन जण जखमी झाल्याची घटना तेरा जून रोजी सकाळी साडे दहा वाजता दहिवद शिवारात घडली. दोन्ही गटाच्या एकूण नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विमलबाई रमेश पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार जितेंद्र पाटील, नीताबाई पाटील, मयूर पाटील यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या गटातर्फे नीता जितेंद्र पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मयूर अधिकार पाटील, अधिकार पाटील व विनोद पाटील यांनी मारहाण केल्याची तक्रार देण्यात आली आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास हेड कॉन्स्टेबल सुनील जाधव करीत आहेत.